नमस्कार, मी दादाराव नामदेवराव अवचार, मालेगाव, जिल्हा वाशिमवरून. सध्याच्या सांप्रत जमान्यामध्ये सर्वाधिक दुर्लक्षित असलेला घटक शेतकरी आणि याच विषयावर माझी रचना आहे. तिचं नाव आहे पोशिंदा जगाचा. कष्ट उपसतो फार, कष्ट उपसतो फार माझा कास्तकार बाप. कष्ट उपसतो फार माझा कास्तकार बाप, तरी नाही पाठीवर त्याच्या कौतुकाची थाप.
वा वा.
तरी नाही पाठीवर त्याच्या कौतुकाची थाप.
क्या बात है.
सदा फाटक धोतर, सदा फाटक धोतर त्याची फाटकीच बंडी. सदा फाटक धोतर त्याची फाटकीच बंडी. बारो मास छळते रे त्याला पाऊस वारा थंडी. बारो मास छळते रे त्याला पाऊस वारा थंडी.
वा वा. बढिया सर.
राब राब तो रानात, राब राब तो रानात, तरीही नेहमीच अर्धपोटी. राब राब तो रानात, तरीही नेहमीच अर्धपोटी. त्याच्या मनातली सल कधी आणतो का ओठी. त्याच्या मनातली सल कधी आणतो का ओठी. डोई कर्जाचा डोंगर, डोई कर्जाचा डोंगर, निसर्गाचीही सदा भीती. डोई कर्जाचा डोंगर, निसर्गाचीही सदा भीती. दया करा त्याच्यावर तोरे पिकवितो मोती. दया करा त्याच्यावर तोरे पिकवितो मोती.
वा वा.
शेवटचं ओळ आहे, लक्ष द्या. बाप पोशिंदा जगाचा, बाप पोशिंदा जगाचा, गोष्ट ठेवा सारे ध्यानी. बाप पोशिंदा जगाचा, गोष्ट ठेवा सारे ध्यानी. आयुष्याच्या संध्याकाळी त्याले करा समाधानी. आयुष्याच्या संध्याकाळी त्याले करा समाधानी. धन्यवाद.
वा वा.